लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. UPLचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून नाभिक समाजाला यावर्षी महाआरतीचा मान देण्यात आला. या मानाच्या सोहळ्यावेळी समाजातील महिला पुरुषांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. नाभिक समाजातील ज्येष्ठ व तरुणांनी मंडळाचे अध्यक्ष अमोल दादा बाबर, कार्याध्यक्ष आमदार सुहास अनिलभाऊ बाबर व पप्पू दाजी कदम यांचे आभार मानले. हा सन्मान आमच्यासाठी ऐतिहासिक असून समाजभावनेला नवे बळ मिळाले आहे, अशा भावना महिला पुरुषांनी व्यक्त केल्या. अध्यक्ष अमोल दादा बाबर यांनी सांगितले की प्रत्येक समाजघटकाला सन्मानाने स्थान मिळावे हा आमचा प्रयत्न असून अशा उपक्रमातून समाजातील ऐक्य वृद्धिंगत होणार आहे. यावेळी नाभिक समाजाचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय गायकवाड यांच्यासह समाजातील मान्यवर व मोठ्या संख्येने बांधव उपस्थित होते.
असंच प्रेम, असाच सदिच्छा, सद्भावना, आशीर्वाद आमच्या समाजाच्या पाठीशी कायम राहावा ही आमची भावना राहील. आणि आपल्या सगळ्यांची आजपर्यंत ज्या पद्धतीने साथ लाभल्या किंवा ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी आपल्याला मदत केली, तीच भावना इथून पुढे कायम कंटिन्यू राहील. सगळ्यांच्या इथून माफक
राहणार आणि दरवर्षी तुम्हाला मान मिळणार.